सांगली ऊसतोडणी वाहतुकीचे थकीत बिल मिळविण्यासाठी साखर आयुक्तांकडे निवेदन. सांगली प्रतिनिधी. गळीत हंगाम दोन हजार अठरा एकोणावीस मधील ऊस तोडणी व वाहतूक कामाचा थकीत मोबदला मिळत नसल्याने मनोज भागवत वाघ यांनी संचालक साखर आयुक्तालय पुणे येथे निवेदन देऊन तत्काळ बिल मंजूर करण्याची मागणी केली. यशवंत शुगर अँड पॉवर साखर कारखाना, नागेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे मनोज वाघ यांनी मजूर व ट्रॅक्टरच्या साहाय्याने ऊस तोडणी व वाहतूक केली होती. काम पूर्णत्वास नेऊनही त्यांनी कोणत्याही प्रकारचे आगाऊ पैसे न घेता कर्तव्यनिष्ठेने सेवा बजावली. मात्र एक लाख पंचवीस हजार आठशे पन्नास इतक्या रकमेचे बिल कारखान्याकडून अद्याप देण्यात आले नाही, अशी तक्रार त्यांनी निवेदनात नोंदवली आहे. वाघ यांनी बिलासाठी कारखाना व्यवस्थापनाकडे अनेकदा लेखी मागणी केली, तरीही कारखान्यांकडून फक्त उडवाउडवीची उत्तरे मिळत असून जाणून बुजून टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. काम पूर्ण करूनही आम्हाला हक्काचा मोबदला मिळत नाही, ही बाब अन्यायकारक आणि गंभीर आहे, असेही त्यांनी नमूद केले. साखर आयुक्तालयाकडे दिलेल्या निवेदनात त्यांनी चेअरमन व मुख्य व्यवस्थापक यशवंत साखर कारखाना नागेवाडी यांना तत्काळ निर्देश देऊन थकीत बिल अदा करण्याची मागणी केली आहे. यावेळी इशारा देताना वाघ म्हणाले की, थकीत बिल मिळाले नाही तर कुठलीही पूर्वसूचना न देता साखर आयुक्तालयात आंदोलन करू.
स्वाभिमानताई बिभीषण अनारसे, प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलते. आपले हे अं, चेंगीज शेतकरी संघटना आमचे भैया यांनी आपल्या ह्या आयुक्तासमोर हे आंदोलन धरलेलं आहे, त्याला आमचा पाठिंबा राहील. आणि आपल्या ह्या अं, संजय काका पाटील सांगली, यशवंत शुगर नागेवाडी आहे, त- त- तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आणि ह्या कारखान्यावर आमच्या ह्या गरीब ह्या अं, मनोज वाघनी ह्या अं, तोडणी वाहतूकसाठी काम केलेलं आहे आणि त्याचं बिल एक अठरा एकोणीसचं बिल आजपर्यंत त्यांना भेटलेलं नाही. तर ही आपल्या ह्या भाजपचं कार्यकर्ते इथं मग आपल्या ह्या शेम साहेबांनी त्यांना जरा थोडं लक्ष देऊन आणि ह्या अशा गरीब लोकांचं पेमेंट आजपर्यंत राहिलं नाही पाहिजे, आदेश दिलं पाहिजे. तर अ, ह्या अशा शेतकऱ्यावर लय अन्याय झाला तर ह्या अ, आपल्या स- अ, मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष देऊन आदेश करावा आणि ह्या शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये अशी माझी विनंती. आणि आणि जर नाहीच हे अ, शेतकऱ्यावरचा अन्याय संपला तर आमचा आंदोलन नाग नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये राहील.